सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम या कथेचे चार एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि या कथेची कोणीही कॉपी करू नये. आता वेदने अंजलीच्या हातात जबरदस्ती पाच करोडचा चेक ठेवला आणि हे सगळं विसरून जा असं म्हणून तिने सांगितलेल्या मयूरच्या पत्त्यावर तिला सोडली आणि हे प्रकरण कायमचं मिटलं असं स्वतःच्या मनाला सांगून तो घरी आला. आणि इकडे वेदाच्या मम्मीनं वेदाला सांगितलं की जर जहागीरदार साम्राज्याची राणी तुला व्हायचं असेल तर तुला थोडं रक्त सांडलंच पाहिजे, म्हणून तू आता आत्महत्या करण्याची तयारी ठेव.
असं म्हणून तिने वेदाच्या हातावर सुरी पकडली आणि तिची नस कापण्याची तयारी केली. वेदा आता खूप घाबरली तिच्या आईचं ते क्रूर रूप पाहून. वेदाने तिच्या हातातून हात हिसकावून घेतला आणि म्हणाली, मम्मी अगं हे काय करतेस तू, लागेल ना मला, आणि माझा जीव गेला तर? आणि वेदाची आई हसून म्हणाली, नाही बच्चा, तुझा जीव कसा जाईल, अगं तुझ्यामुळेच तर आपण इतक्या मोठ्या संपत्तीच्या मालकीण होणार आहोत. तू तर जॅकपॉट आहेस माझा आणि शिडी आहेस वेद जहागीरदाराच्या करोडो रुपयांच्या साम्राज्यापर्यंत पोहोचण्याची. बरं ते जाऊ दे, आता तू जास्त काळजी करू नको, फक्त थोडे दिवस थांब आणि योग्य वेळ आली की काय करायचं ते मी सांगेनच तुला. पण तोपर्यंत बाहेर कुठे जाऊ नकोस आणि वेदच्या संपर्कात तर अजिबात येऊ नकोस आणि त्याच्या माणसांना सुद्धा दिसू नकोस. त्याने जर तुझ्याशी संपर्क साधला तर फोनही घेऊ नकोस, कळलं? आणि वेदा म्हणाली, पण मम्मी अगं तो पूर्वी मला अर्ध्या अर्ध्या तासाला कॉल करायचा, पण बघ ना आता इतके दोन दिवस झाले तरी त्यानं मला कॉल केलाच नाही, म्हणून मला भीती वाटते की तो मला विसरेल. आणि तिची मम्मी खूपच कॉन्फिडन्सनं म्हणाली, नाही विसरणार तो तुला, आणि जरी त्यानं विसरायचं ठरवलं तरी आपण कशाला आहोत, आपण त्याला विसरू द्यायचं नाही. आणि इतक्यात बेल वाजली आणि शलाका म्हणाली, वेदा तू रूममध्ये जा आणि बाहेर येऊ नकोस आणि लक्षात ठेव माझ्या रूममध्ये तर अजिबात येऊ नकोस. आणि आता वेदाला समजलं की पुन्हा तिच्या मम्मीचा कुठला तरी एखादा प्रियकर आला असणार आणि म्हणून ती आत गेली. मग नोकरानं दरवाजा उघडला आणि एक माणूस चाळीशीच्या आसपासमधला आत आला. आणि त्याला पाहून शलाका त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, हे हाय हँडसम, किती दिवसातून आलास, चल बरं, असं म्हणून त्याच्या हाताला पकडून रूममध्ये घेऊन गेली. आणि तो म्हणाला, काय करू, नाही यायला झालं, एक टेन्शन होतं. ती म्हणाली, कसलं टेन्शन? आणि तो म्हणाला, अगं एका मुलीनं फार मोठा घोळ घालून ठेवला आहे. आणि शलाका हसून म्हणाली, म्हणजे तो नवीन बर्ड्सच्या शोधात होता ना?
तर मी बरोबर बोलते ना? आणि तो म्हणाला, हो. ती भेटेल म्हणूनच तुझ्याकडे आलो नाही. भूक राखून ठेवली होती तिच्यासाठी. त्या कुमारला मी इतका पैसा दिला,
यू एसमध्ये प्रमोशन करून सेटलमेंट केली त्याची आणि सगळं वाया गेलं. लास्ट मोमेंटला ती मुलगी खूपच हुशार निघाली असं म्हणून त्यानं तिला सगळं सांगितलं आणि म्हणाला, आता माझा मित्र जगतोय की मरतो काय माहीत, आणि नशीब अजूनही ती मुलगी पोलिसात गेली नाही आणि आमची तक्रार केली नाही आणि तिच्या आईवडिलांचा सुद्धा कुमारला फोन गेला नाही, पण ती नक्की आहे कुठे तेच माहीत नाही. म्हणजे तो होता कुमारचा बॉस. आणि शलाका खूप हसली आणि म्हणाली, ओ my God, म्हणजे इतकी छोटीशी मुलगी तुम्हा दोघांना ऐकली नाही, बापरे, खरंच तिच्या धाडसाचं खूपच कौतुक करावं लागेल. काय नाव काय होतं तिचं? कुमारचा बॉस म्हणाला, अंजली. पण आजपर्यंत इतक्या मुलींना आम्ही असंच फसवून उपभोगलं, पण एकीनं सुद्धा अशी हिंमत दाखवली नाही. पण या मुलीमध्ये खरंच खूपच स्पार्क आहे. आणि शलाकानं दोघांसाठी पेग बनवायला सुरुवात केली आणि म्हणाली, डार्लिंग आता सोड तिला, विसरून जा आणि हे घे ड्रिंक असं म्हणून त्याच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवलं आणि मादक सुरात म्हणाली, तुझं सगळं टेन्शन आता एका मिनिटात गायब करते की नाही बघ असं म्हणून त्याला ड्रिंक करायला दिली आणि ती कपाट उघडून सेक्सी ड्रेस घालायला बाथरूममध्ये निघून गेली. आणि कुमारच्या बॉसने सुद्धा स्वतःचे कपडे काढून रेडी राहिला. आणि आता इकडे हरिद्वारमधून वेदची आई, आजी, आजोबा परतीच्या प्रवासाला लागले होते. सुशीला देवींनी पुन्हा वेदला फोन केला आणि पुन्हा वेद तसाच शांतपणे बोलत म्हणाला, आई बोल ना. आज त्याचा स्वर कालच्यापेक्षा रिलॅक्स वाटत होता आणि शांत शांत वाटत होता. खूप मोठा पाऊस पडून गेल्यावर वादळ वाऱ्यासह आणि त्यानंतर जशी शांतता असते तसा तो वाटत होता. सुशीला देवी म्हणाल्या, वेद आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहोत, दोन दिवस लागतील आम्हाला यायला. वेद म्हणाला, ओके आई, आणि हळूहळू या, आजोबांना प्रवास झेपणार नाही इतका जास्त, त्यांचा विचार करून ड्रायव्हरला गाडी चालवायला सांग आणि मी सुद्धा त्याला सगळं सांगून ठेवतो. आणि आता हे सगळं ऐकून दादासाहेब, प्रमिला देवी शॉक झाल्या. खरंच वेदमध्ये इतका फरक झालाच कसा, हा प्रश्न त्यांना पडला होता. मग फोन ठेवल्यानंतर दादासाहेब म्हणाले, सुशीला अगं हा चमत्कार म्हणायचा की काय? मी शपथ घातली म्हणून जो मुलगा माझ्याशी गेले सहा महिने बोलतही नव्हता आणि माझं तोंडही पाहत नव्हता, तो चक्क माझी चौकशी करतोय. सुशीला म्हणाली, बाबा शेवटी तो तुमचा नातू आहे ना, त्याला त्याची चूक कळली असेल, तुम्ही त्याच्यासाठी किती काय काय केलंय त्याच्यासाठी हे समजलं असेल त्याला. प्रमिला देवी म्हणाल्या, अहो एक विचारू का? नाही म्हणजे चिडू नका, पण मला सांगा, त्या मुलीला पाहिल्यावर तुम्हाला इतका राग का येतो? तुम्ही तर या आधी, तुम्हीच काय, आम्ही सुद्धा या आधी तिला भेटलो नाही, पाहिलं नाही, तिच्याशी बोललो देखील नाही, मग पहिल्याच मुलाखतीत तुम्हाला ती का नाही आवडली आणि ती आपल्या घराण्याला योग्य नाही असं तुम्हाला कसं वाटलं?
आणि दादासाहेबांच्या डोळ्यासमोरून भूतकाळातल्या काही आठवणी क्षणात चमकून गेल्या आणि ते म्हणाले, का कुणास ठाऊक, पण त्या मुलीच्या ओठांवर असलेला तो तीळ आणि तिचे डोळे मला अजिबात आवडले नाहीत. ते पाहून मला आणखीन कोणाची तरी आठवण आली आणि त्यासोबतच मला सुशीलानं भोगलेले भोगसुद्धा आठवले. सुशीलाच्या डोक्यावरून हात फिरवत दादासाहेब म्हणाले, इतकी गुणाची बेटी माझी आणि विश्वासने तिला किती त्रास दिला आणि जिच्यामुळे हा त्रास झाला तिचीच आठवण मला आली आणि म्हणून मी तिला रिजेक्ट केली. सुशीला देवी, प्रमिला देवी चकित झाल्या. आता त्यांना कळलंच नाही की नक्की त्या करड्या डोळ्यांचं आणि त्या तिळाचं काय कनेक्शन असेल दादासाहेबांच्या भूतकाळाशी आणि कोणामुळे वेदचे वडील सुशीला देवींना त्रास देत होते. हा भूतकाळ फक्त आणि फक्त दादासाहेबांना आणि विश्वासरावांना माहीत होता. विश्वासराव तर अचानक गेले, तो सगळा भूतकाळ मागे टाकून. मग दादासाहेब म्हणाले, आणि शिवाय त्या मुलीच्या खानदानाचाही पत्ता नाही. पंडितजी काय म्हणाले बघितलंच ना की मी त्या मुलीला रिजेक्ट करण्याचा माझा निर्णय योग्य होता. मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत वेदचा हट्ट मान्य करणार नाही. मुलीचे डोळे मुलीचा स्वभाव सांगतात. वेद तर आजच्या जनरेशनचा आहे, त्याला काहीच फरक पडत नाही या सगळ्या गोष्टींनी, पण आपल्याला फरक पडतो. आणि खरंच मी जिवंत असेपर्यंत मी त्या मुलीला जहागीरदार घराण्याची सून म्हणून स्वीकारणार नाही म्हणजे नाही, अशी दादासाहेबांनी पुन्हा एकदा भीष्म प्रतिज्ञा केली. पुन्हा एकदा म्हणजेच याआधीही त्यांनी अशीच एकदा भीष्म प्रतिज्ञा केली होती. मग इकडे वेदला योगेशचा फोन आला आणि योगेश म्हणाला, वेद आता कशी आहे रे त्या मुलीची तब्येत? आणि वेद रिलॅक्स फील करत सोफ्यावर बसून एका पायावर दुसरा पाय टाकून त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये कॉफीचा एक सिप घेत म्हणाला, योगेश मी सगळं सॉर्ट आउट केलं आणि thank God त्या मुलीची पण काहीतरी मजबुरी होती म्हणून तिनंही ऐकलं, नाहीतर मी खूप घाबरलो होतो यार. योगेश म्हणाला, म्हणजे तिने तुला सगळं सांगितलं की काय झालं होतं तिच्यासोबत? वेद, ती बोलली तुझ्याशी? वेद म्हणाला, आधी ती सांगत नव्हती, पण त्या न्यूजपेपरमधून मला सगळं कळलं. योगेश म्हणाला, एक मिनिट एक मिनिट, तू मला सगळं सविस्तर सांग की नक्की ही अख्खी स्टोरी काय आहे. मग वेद म्हणाला, अरे खरं तर त्या मुलीची फसवणूक झाली होती. तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि तिच्या आईवडिलांनी तो मुलगा गरीब आहे म्हणून एका श्रीमंत मुलाशी कसलीही चौकशी न करता पटकन लग्न जुळवून टाकलं आणि त्या मुलानं त्याच्या बॉससोबत तिची सुहागरात हॉटेलमध्ये फिक्स केली आणि त्याच रात्री तिच्यासमोर दोन पुरुष उभा होते आणि तिने तिथून स्वतःचा बचाव करण्यासाठी एकावर हल्ला केला आणि पळून आली आणि नेमकी माझ्या गाडीच्या डिक्कीत बसली. तिथून माझ्या बेडरूममध्ये येऊन ती बेशुद्ध पडली. तिची हालत तर तू पाहिलीच आहेस आणि नेमका मीही वेदाचं लग्न झाल्यामुळे दुःखात होतो आणि तिचे आणि वेदाचे कपडे सेम होते आणि माझ्याकडून चूक झाली. मी तिची माफी तर मागितलीच, पण ती मुलगी आता पोलिसांना घाबरली होती.
कारण तिने ज्यावर हल्ला केला होता तो सिरियस आहे आता हे मला माहीत आहे फक्त. मग मी तिला म्हणालो की तू जर मला रात्रीच्या माझ्या चुकीबद्दल माफ केलं तर मी हे तुझं सत्य कोणाला सांगणार नाही. आणि तिनं ऐकलं. आणि आता योगेश खूपच चकित होऊन म्हणाला, ओ my God, इतकं सगळं झालं तिच्यासोबत? वेद, आता तिचं काय होईल रे? आणि तिने जरी तुला माफ केलं असलं तरी हा प्रसंग तिच्यासाठी विसरणं सोपं नाही वेद. ती इथून शांतपणे गेली कारण ती मजबूर होती वेद. तू तिला पोलिसांची भीती घातलीस का? ती तर तिच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी तुझ्या घरात आली होती, चोरी करण्यासाठी आली नव्हती वेद. मग यात तिचा काय दोष आहे? वेद म्हणाला, जसा तिचा दोष नाही तसाच माझाही दोष नाही योगेश. माझ्यावर कोणी का विश्वास ठेवत नाही तुम्ही? आता हे प्रकरण मिटलं आहे ना, तर प्लीज आता त्याचा पुन्हा उल्लेख नकोय मला. योगेश म्हणाला, बरं आता सांग, आता तू तिला कुठं सोडलं? वेद म्हणाला, मी तिला तिच्या प्रियकराच्या घरी सोडलं आहे. योगेश म्हणाला, पण तो तिला स्वीकारेल का? एकतर तिचं लग्न झालंय आणि वरून तू तिच्यासोबत. वेद म्हणाला, योगेश प्लीज ती आठवण पुन्हा नको काढू. तिला जरी कोणी नाही स्वीकारलं तरी तिच्या भविष्याची तजवीज म्हणून मी पाच करोड रुपये दिले आहेत. इतके सगळे पैसे कदाचित तिने इमॅजिन पण केले नसतील. तिचं आयुष्य आरामात जाईल. आणि आता तर योगेश खूपच शॉक झाला आणि म्हणाला, काय वेद, तुला वेड लागलं का? अरे तिच्या इज्जतीचा सौदा तू पैशात केलास? इतका कसा उलट्या काळजाचा आहेस तू? वेद म्हणाला, योगेश मग मी काय करायला हवं होतं? तिने पोलिसात जाऊ नये म्हणून मी तिला हे सांगितलं आणि तिच्यासोबत हा व्यवहार केला. आणि माझ्या जागी दुसरा कोणी असता तर सगळं खापर तिच्यावर फोडलं असतं आणि तिला हाकलून दिली असती. मी तसं तरी नाही केलं. आणि योगेश म्हणाला, आणि तिने तुझ्याकडून तो चेक घेतला सुद्धा? वेद म्हणाला, ती कुठली घेते, ती तर अजूनही त्या धक्क्यातून सावरलेली नव्हती. मीच तिच्या हातात तो चेक ठेवला. योगेश म्हणाला, वेद हे तू चांगलं नाही केलं. ती अजून सावरलेली नव्हती धक्क्यातून आणि तू तिला घराबाहेर काढलं. आणि त्या प्रियकराने सुद्धा तिला आधार नाही दिला तर? वेद, तिच्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय नाही रे. वेद म्हणाला, तिच्याकडे पाच करोड रुपये आहेत की, समजलं का? योगेश चिडून म्हणाला, वेद, इज्जतीचा पैशातून व्यवहार होत नाही. तू सगळ्याच गोष्टी बिझनेससारख्या कशा काय तोलू मापू शकतो? वेद चिडून म्हणाला, योगेश, तिच्या नवऱ्यानं तिला फसवलं ते चालतं, तिच्या घरच्यांनी काहीही चौकशी न करता तिचं लग्न लावून दिलं ते चालतं, दोन तिच्यापेक्षा वयानं जास्त असलेली माणसं तिच्यावर बलात्कार करायला येतात ते चालतं, ते तिच्या लग्नाच्या पहिल्या रात्री तिचा उपभोग घ्यायला येतात तिच्या नवऱ्याऐवजी हे चालतं. आणि मीच का दोषी आहे? माझ्याकडून चुकून काहीतरी घडलं पण त्याची भरपाई मी केली आहे ना?
योगेश त्याला समजावत म्हणाला, वेद, लग्न अशी खूप होतात, फसवणूकसुद्धा खूप होते, एकदा सोडून अनेकदा. पण स्त्रीचं खरं धन तिची इज्जत असते रे, आणि तू ती घेतलीस. अरे त्याच धनाचं रक्षण करण्यासाठी ती त्या हॉटेलमधून पळाली, हल्ला करून जीवाच्या आकंताने अब्रू वाचवत पळाली आणि तेच धन तू लुटलं. तुझी दोन हजार करोड रुपयाची कंपनीसुद्धा तिच्या इज्जतीच्या तोलामोलाची नाही आणि उलट्या काळजाच्या असल्यासारखा तू तिला असाच सोडून आलास. आणि वेद म्हणाला, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? मी तिला घरात ठेवू की काय? आजी आजोबा आई परवा येतील आणि त्यांना जर हे कळलं तर काय होईल? योगेश, माझ्यावर असले संस्कार झालेले नाहीत, समजलं? वेदासोबत प्रेम करतोय यालाच आजोबांचा विरोध होता आणि आहे. आणि हे जर बलात्काराचं प्रकरण त्यांनी ऐकलं तर ते खचून जातील, माझं तोंडही पाहणार नाहीत. आणि चूक तिचीही होती, कळलं? मी तिच्या घरात जाऊन बलात्कार नाही केला. योगेश म्हणाला, पण आता तुझं पुढं काय? वेदाचं तर लग्न झालं, आता गुपचूप आजोबा सांगतील त्या मुलीशी लग्न करून रिकामा हो आणि सेटल हो. तू आणखीन किती त्रास देणार आहेस घरच्यांना? आणि वेद चिडून म्हणाला, नाही, मी सेटल झालो की आजोबा खुश होतील ना, मग मला सेटल व्हायचंच नाही. मी आयुष्यभर असाच राहणार. मी वेदासोबत खुश राहिलो असतो तर ते आजोबांना मंजूर नव्हतं, मग आता आजोबांचं खुश राहणं मला मंजूर नाही. वेदाचं लग्न झालं तरी काय झालं, मी प्रेम केलंय तिच्यावर, मी तिला विसरणार नाही. या सगळ्याला फक्त आजोबा जबाबदार आहेत, दुसरं कोणीच नाही. त्यांनी होकार दिला असता तर आज माझी वेदा माझी बायको असती. आणि योगेशला आता वेदचा खूप राग आला आणि तो म्हणाला, वेद, यापुढे आता मला फोन करू नकोस, गुड बाय. आणि त्यानं फोन ठेवून दिला. वेदने सुद्धा बेफिकीरपणे गो टू हेल म्हणून फोन आपटला आणि म्हणाला, तिला सुद्धा पैशाची गरज होतीच की, म्हणून तो चेक घेऊन गेली, इथेच नाही फेकला तिनं. सगळ्यांना फक्त मुलींचा पुळका येतो, पण चूक तिचीही होती हे नाही दिसत कोणाला. जाऊ दे असं म्हणून तो ऑफिसला गेला. आणि आता इकडे अंजली थरथरत्या पावलांनी जिने चढून मयुरीच्या मयूरच्या घरापुढे आली आणि तिने घाबरत घाबरतच बेल वाजवली. तिला थोडी तरी आशा होती की मयूर नक्कीच तिला समजून घेईल. त्याच्या घरचेही चांगले होते, त्यांना अंजली पसंत होती. आणि आता दरवाजा मयूरनं उघडला आणि अंजलीचा तो अवतार बघून त्याला धक्का बसला. त्यानं तिला आत घेतलं, पाणी दिलं. मयूरची आईसुद्धा बाहेर आली आणि तिला पाहून म्हणाली, अंजली, तुझं तर लग्न झालं होतं ना, आणि आता यावेळी तू तुझ्या नवऱ्याच्या घरी हवी होतीस, मग इथे कशी काय आलीस? अंजली आता रडायला लागली. तिच्यावर बलात्कार झाला हे सत्य लपवून तिनं बाकीचं सगळं सांगितलं. स्वतःच्याच इज्जतीचा बोभाटा कसा करणार ना ती? पण तिचे डोळे फक्त सतत पाझरत होते. आणि ते सगळं ऐकून तिच्याकडे निरखून पाहिलं मयूरच्या आईनं आणि तिच्या अंगावरच्या त्या खुणा बघितल्या आणि तिलाही जे काही समजायचं ते समजलं. शेवटी तीही एक जाणकार स्त्री होती आणि नक्कीच हिचा फायदा घेऊन सोडलेला आहे तिच्या नवऱ्यानं असं तिला वाटलं.
अंजलीने आता तो पाच करोडचा चेक हातामध्ये घट्ट आवळला होता. तो चुरगळलेला होता. त्यावर किती रक्कम आहे हे सुद्धा तिनं पाहिलं नव्हतं आणि पुढे मयूरचा निर्णय काय असेल ते ऐकत राहिली. आणि ती लाचार होऊन म्हणाली, मयूर, माझं अजूनही तुझ्यावर खूप प्रेम आहे. तूही माझ्यावर प्रेम करतोस ना? आणि हे ऐकून मयूर आता म्हणणार होता, हो अंजली, पण इतक्यात त्याच्या आईने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आता तिच्या आई वडिलांचा सुद्धा मयूरच्या आईला राग आलेला होता. अंजलीसोबत जे झालं ते एक वेळ बरं झालं आणि तिच्या आईवडिलांचं नाक कापलं असं तिला वाटलं. आणि ती म्हणाली, अंजली, अगं तुला हे सगळं बोलवतंच कसं? तू आम्हाला पसंत होतीस मयूरसाठी, पण तुझ्या आईवडिलांना तो कुमार भलताच आवडला होता ना. मोठी गाडी, मोठा बंगला, मोठा पगार. मग आत्ता काय झालं? आता त्यांना म्हणावं बसा टाळ वाजवत. माझा मयूर नोकरीला कधीतरी लागलाच असता, पण त्याला नाही पसंत केलं तुझ्या आईवडिलांनी. आणि आता तुझी इच्छा आहे होय की माझ्या मुलाचं वाटोळं करावं तुझ्यासोबत लग्न लावून देऊन. अंजली आता आणखीन रडायला लागली. तिला खूप हुंदके येत होते. ती तशीच उठली आणि कपाटाकडे तोंड करून रडायला लागली. मयूरच्या आईचे शब्द तिच्या कानात शिशाच्या तप्त रसासारखे ओतल्यासारखे भासत होते. मयूर आईला म्हणाला, आई शांत हो, अगं तिची परिस्थिती काय आहे ते तरी बघ. आणि मयूर तिला किचनमध्ये घेऊन गेला आणि आई मोठ्यानं म्हणाली, म्हणजे तू मला गप्प करतोस का? तू आता खरंच तिला स्वीकारणार आहेस की काय? मयूर, तुला वेड लागले का? अरे एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये तिच्यासोबत काय झालं असेल आणि किती जणांनी तिच्यासोबत, तिच्या इज्जतीसोबत खेळ केला असेल, तुला कल्पना तरी आहे का? तिची अवस्था बघ, तिचं अख्खं अंग काळं ठिक्कर पडलं आहे आणि अशी इतरांनी उष्टी केलेली मुलगी तुला चालेल? आणि आता हे ऐकून अंजलीने पदराचा बोळा तोंडात कोंबला आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मयूर म्हणाला, आई अगं हळू बोल, मी नाही तसं काही करणार, पण तिला आधाराची गरज आहे. तो आधार तरी मला देऊ दे ना, तेवढं तरी मी करू शकतो ना. आई म्हणाली, अजिबात नाही, तूच का आधार द्यायचा तिला? तिचे आई वडील आहेत ना, ते देतील तिला काय आधार द्यायचा आहे तो. ती तुझ्या सावलीला पण उभी नको आहे मला. आधार आधार म्हणून द्यायला जाशील आधार आणि पुन्हा तिलाच गळ्यात पाडून घेशील. ते काही नाही, तिला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग. गरीब असलो तरी इज्जतवान माणसं आहोत आम्ही, असं आई बाहेर बघून मोठ्यानं म्हणाली, जेणेकरून अंजलीला ऐकायला जाईल. आणि अंजलीने ते ऐकून तिचे डोळे पुसले आणि इथे येण्याचा तिथे तिचा निर्णय चुकला असं तिला वाटलं. मग मयूर म्हणाला, आई अगं कसं सांगू मी, माझंही प्रेम तिच्यावर आहे ग. आई म्हणाली, खबरदार, प्रेम आहे म्हणालास तर होतं असं म्हण. तिच्या आईबाबांनी तुझा अपमान केलेला तुला आठवतोय ना?
मयूर म्हणाला, आई पण यात अंजलीची काय चूक आहे? मयूरची आई म्हणाली, ते मला माहीत नाही, पण माझा आत्मा मात्र थंड झालेला आहे. तिच्या आई वडिलांचं आता चांगलंच नाक कापलं गेलेलं आहे. चांगले दात पडले त्यांचे. मला तर पेढेच वाटू वाटत आहेत. मयूरपेक्षा श्रीमंत मुलगा माझ्या अंजलीसाठी आणणार आहे अशी म्हणाली होती ना तिची आई. आता घे म्हणावं बसवून लेकीला आयुष्यभर घरातच. मयूर म्हणाला, आई अगं तू एक स्त्री असून तिच्याविषयी कसं असं बोलू शकतेस? I can't believe. मयूरची आई म्हणाली, स्त्री असले तरी मी एका मुलाची आई आहे आणि तिच्या आईनं केलेला माझा अपमान माझ्याही खूप जिव्हारी लागला आहे. अंजली चांगली मुलगी आहे, तिच्यासोबत हे झालं याचं मलाही वाईट वाटतं, पण तिच्या आईचा आणि वडिलांचा चेहरा आठवला की मला मात्र आनंद होतोय. आणि आता तू सांगतोस तिला जायला की मी सांगू? असं म्हणून आई बाहेर निघाली. मयूरने तिला अडवलं आणि म्हणाला, आई तू थांब, मी सांगतो. आणि मयूर बाहेर आला तर अंजली कुठेच नव्हती. ती तर केव्हाच पाच करोड रुपयांचा चेक हातात चुरगाळून घेऊन वाट चालायला लागली होती. मयूर खिडकीत आला आणि त्यानं खिडकीतून पाहिलं. अंजली तशीच कुणीतरी ढकलून दिल्यासारख्या अवस्थेत अवसान गळून गेलेल्या अवस्थेत रस्त्यावरून चालत होती. आणि तिची अवस्था पाहून मयूरच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. मयूर आता खाली निघाला. इतक्यात त्याच्या आईने दरवाजा लावला आणि मयूरचा नाईलाज झाला. अंजली तशीच रस्त्यावरून चालत होती. ती अशी भिकारी होती जिच्याकडे पाच करोडची संपत्ती होती पण इज्जत नव्हती. तिची इज्जत तर शून्य झाली होती. पोटात अन्नाचा कण नाही. जखमी अवस्थेत दिवसभर ती स्टँडवर बसायची, देवळात बसायची. मग संध्याकाळ होता होता तिला तिच्या आईवडिलांची आठवण आली. सगळ्यांनी नाकारलं तरी आईवडील मात्र तिला नाकारू शकत नव्हते असा तिला विश्वास होता. आणि नुकतेच घरात आई बाबा म्हणत होते, अंजूचं खूप चांगलं झालं ना आपल्या, तसंच आता आपल्या मंजूचं सुद्धा झालं पाहिजे. असाच एखादा श्रीमंत मुलगा तिला करून देऊया. इतक्यात बेल वाजली आणि आईने दरवाजा उघडला आणि अंजलीला पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आणि घरात येताच अंजली पुन्हा बेशुद्ध पडली. हा सगळा काय प्रकार आहे हे त्यांना कळेना. त्यांनी डॉक्टरांना बोलावलं आणि डॉक्टरांकडून त्यांना कळलं की अंजलीवर बलात्कार झाला आहे. आणि हे ऐकून आई बाबा सुन्न झाले. डॉक्टर गेले आणि आईने सर्वात अगोदर दरवाजा लावला. बाबांनी कुमारला फोन लावला पण त्याचा फोन बंद येत होता आणि आपली फसवणूक झाली हे त्यांच्या लक्षात आलं. आणि बेशुद्ध पडलेल्या अंजलीकडे पाहून त्यांच्याही चेहऱ्यापुढे खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं की आता अंजलीचं पुढे काय होईल.